हैदराबाद गॅझेट हे एक ऐतिहासिक कागदपत्र आहे. हे 1918 साली हैदराबादच्या तत्कालीन निझाम सरकारने जारी केलेले एक राजपत्र गॅझेट आहे. मराठवाडा प्रदेश पूर्वी निजामाच्या राज्याचा भाग असल्यामुळे या गॅझेटमध्ये मराठा समाजातील अनेक व्यक्तींच्या कुणबी म्हणून नोंदी आहेत. या नोंदींचा वापर करून मराठा समाजातील व्यक्ती ओबीसी, इतर मागास प्रवर्ग कोट्यांतर्गत आरक्षणाचे लाभ घेऊ शकतात. या मुद्द्यावर महाराष्ट्र सरकारची भूमिका आणि केलेली कार्यवाही खालीलप्रमाणे आहे. 1. हैदराबाद गॅझेटचा स्वीकार. सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनानंतर मराठवाड्याच्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रे देण्यासाठी हैदराबाद गॅझेटमधील ऐतिहासिक नोंदी विचारात घेण्याचे मान्य केले आहे. यानुसार ज्या मराठा व्यक्तींकडे हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी असल्याची नोंद आहे, त्यांना ओबीसी म्हणून आरक्षणाचे लाभ मिळतील. 2. प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया. सरकारने पात्र मराठा व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी एक विशेष समिती स्थापन केली आहे. या समितीमध्ये गाव महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश आहे. अर्जदाराच्या रक्ताच्या नात्यातील किंवा कुळातील व्यक्तीकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यास त्या आधारावरही प्रमाणपत्र दिले जाईल. 3. ओबीसी आरक्षणाला धक्का नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देताना ओबीसींच्या सध्याच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही. ज्यांच्या नोंदी सापडणार नाहीत त्यांच्यासाठी स्वतंत्र आरक्षणाचा विचार सरकार करत आहे. राज्याचे मागासवर्ग आयोग मराठा समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचे सर्वेक्षण करत आहे. महाराष्ट्र सरकारची भूमिका ही मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत सकारात्मक आहे, मात्र ती कायदेशीर चौकटीत बसणारी असावी आणि इतर मागास समाजाच्या ओबीसी आरक्षणावर परिणाम करू नये अशी सरकारची भूमिका आहे.